मित्रांनो, आधी एक छोटासा पॉज घ्या आणि मला सांगा, सध्या तुम्ही श्वास घेताय ते तुम्हाला खरंच माहीत आहे का? थोडं हसू येईल, कारण आपण म्हणतो, अरे श्वास तर चालूच आहे. पण इथे मुद्दा श्वास चालू असण्याचा नाही, तर मुद्दा आहे जाणीव असण्याचा. आपण श्वास घेतो पण त्याच्याकडे लक्षच देत नाही. आज सकाळी काय खाल्लं ते आपल्याला आठवतं, काल कोण काय बोललं तेही आपल्याला आठवतं, किंवा उद्या काय होईल याची पण चिंता आपल्याला असते. पण आत्ता सध्या चालू असलेला श्वास तो कुठेतरी हरवलेला असतो. आज आपण याच विसरलेल्या गोष्टीवर गप्पा मारणार आहोत. मन जे दिसत नाही, श्वास आणि भगवान गौतम बुद्ध. आता थोडं मनाबद्दल बोलूया. भगवान गौतम बुद्ध मनाबद्दल फार साधं पण खोल सांगतात. मन म्हणजे फक्त विचार नाहीत. मन म्हणजे विचारांची साखळी, भावना, आठवणी, भीती आणि अपेक्षा यांचा गोंधळ म्हणजे मन. मन कधीच शांत बसत नाही. एक विचार संपतो तर लगेच दुसरा सुरू होतो आणि तिसरा लगेच उडी मारतो. म्हणजे बुद्ध म्हणतात की मन हे भटक्या माकडासारखं असतं, इकडून तिकडे उड्या मारणारं. जसं माकड एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर उडी मारतं, तसंच आपलं मन एकाच विचारातून दुसऱ्या विचारात उडी मारत राहतं. म्हणूनच आपण एकाच वेळी इथे असतो तर पूर्णपणे इथे नसतो. आता श्वासाकडे वळूया. श्वास म्हणजे काय हे आपण कधी विचारात घेतलंच नाही. श्वास आपोआप चालतो, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्या सोबत असतो आणि तो थांबला तर जीवन संपतं. पण श्वासाची खरी खास गोष्ट काय आहे माहितीये? श्वास फक्त वर्तमानात असतो. तो काल जात नाही किंवा उद्याही जात नाही, तो फक्त आत्ता असतो. म्हणूनच भगवान बुद्धांनी श्वासाला वर्तमानाचा दरवाजा म्हटले. जिथे श्वास आहे तिथे आपण खरंच जिवंत असतो. आता खरी मजा इथं आहे, मन आणि श्वासाची संबंध. मन आणि श्वास यांचं कसं घट्ट नातं आहे ते आपण बघूया. मन आणि श्वास वेगळे नाहीत, ते एकमेकांशी घट्ट जोडलेले आहेत.
मन अस्थिर झालं की श्वास लगेच अस्थिर होतो. मन शांत झालं की श्वासही आपोआप शांत होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मन थेट नियंत्रित करणं अवघड असतं, पण श्वासावर लक्ष देणं तुलनेने खूप सोपं असतं. हेच तत्वज्ञान भगवान गौतम बुद्धांनी 2500 वर्षापूर्वी सांगितलंय आणि ते विचार, ते सांगितलेलं तत्वज्ञान आजच्या मॉडर्न युगामध्ये, आजच्या मॉडर्न सायन्समध्ये सुद्धा आपल्याला मान्य करणं क्रमप्राप्त आहे. हे तुम्ही रागाच्या वेळी सहज अनुभवू शकतात. समजा तुम्हाला खूप राग आलाय, त्या क्षणी काय होतं? हृदय जोरजोरात धडधडतं, श्वास जलद होतो, छातीत जडपणा जाणवतो आणि कोणी त्या क्षणी तुम्हाला म्हटलं की शांत राहा, पण आपल्याला राग शांत करणं अवघड जात असतं. आपण जर श्वासाकडे लक्ष दिलं तर 2-3 खोल श्वास घेतलं तर आपला राग हळूहळू शमतो, हळूहळू कमी होतो, त्याची तीव्रता कमी होते आणि हळूहळू तो राग नाहीसाही होतो. कारण तुम्ही मनाशी भांडत नाही, तर तुम्ही श्वासाशी त्याचं नातं जोडतात, श्वासावरती लक्ष केंद्रित करतात, तो श्वास नियंत्रित आणायचा प्रयत्न करतात. खोल श्वास घेऊन त्याच्यावरती तुम्ही नियंत्रण मिळवलं तर रागावरती, मनावरती आपोआप नियंत्रण मिळत असतं. आता बुद्धाची मुख्य साधना आपण बघूया. भगवान गौतम बुद्धाची मुख्य साधना आनापानसती. हे नाव ऐकायला जरी मोठं वाटलं तरी अर्थ खूप साधा आहे. येणारा श्वास जाणून घ्या आणि जाणारा श्वासही जाणून घ्या. इथे काही बदल करायचा नाही, काही थांबवायचं नाही, कुठेही श्वासावरती नियंत्रण मिळवायचं नाही, फक्त निरीक्षण करायचं. बुद्ध म्हणतात जाणीव म्हणजेच परिवर्तन. ज्या क्षणी आपल्याला श्वासाची जाणीव होते त्या क्षणी आपोआप बदल झालेला आपल्याला पाहायला मिळतो. श्वासाचं निरीक्षण करताना कुठेही त्याला बदल करायचा नाही. श्वास छोटा आहे तर छोटा आहे, श्वास मोठा आहे तर मोठा आहे, फक्त त्याकडे लक्ष द्यायचंय, त्याचं निरीक्षण करायचंय. आता एक ओळखीचं उदाहरण आपण घेऊया. तुम्ही कधी गाडी चालवत ऑफिस किंवा घरापर्यंत पोहोचता, पण रस्ता आठवत नाही, कारण शरीर गाडी चालवत असतं पण मन कुठेतरी वेगळ्याच विचारात असतं. हेच आपलं आयुष्य आहे. आपण जगतो, काम करतो, बोलतो, पण जाणीवेशिवाय. भगवान बुद्ध यालाच अविद्या किंवा इग्नोरन्स असं म्हणतात.
चिंता आणि भीतीही याच मधून येतात. चिंता म्हणजे काय? भविष्याचा विचार. भविष्य म्हणजे अजूनही न घडलेली गोष्ट, त्याबद्दल विचार करून आपलं मन, आपला आजचा वर्तमान आपण खराब करून घेत असतो. आणि फक्त मनातील कल्पना ही आपल्या भविष्याच्या विचारांनी ग्रासलेली असते आणि आजचा आपण वर्तमान त्यात पूर्णपणे बर्बाद करत असतो. पण श्वास तो तुम्हाला आत्तामध्ये ठेवतो. म्हणूनच ध्यानात श्वासाला अँकर असं म्हटलेलं आहे. जसं वादळात जहाज नांगरामुळे टिकून राहतं, तसं मनाच्या वादळात श्वास तुम्हाला स्थिर ठेवतो. बुद्ध मनासाठी एक सुंदर उपमा देतात. ते म्हणतात, मन म्हणजे आरसा आहे आणि भावना म्हणजे धूळ. जितकी धूळ तितकं प्रतिबिंब अस्पष्ट. आणि श्वास म्हणजे तो आरसा पुसणारा कपडा. दररोज थोडा वेळ श्वासाकडे लक्ष दिलं तर मन हळूहळू स्वच्छ होतं. आता शेवटी एक छोटासा अनुभव घेऊया. तुम्ही आपला फोन स्पीकरवर ठेवून बाजूला ठेवा. डोळे बंद करू नका, पण फक्त एक खोल श्वास घ्या आणि हळूहळू खोल श्वास सोडा. काही सेकंदातच तुम्हाला मन हलकं झालेलं वाटेल. वाटतंय ना? हो, हीच बुद्धाची साधना, साधी पण खोल. शेवटी एवढंच सांगते, भगवान गौतम बुद्ध देव नव्हते, तर ते एक जागृत मानव होते. त्यांनी एकच गोष्ट शिकवली, दुःख बाहेर नाही तर ते मनात आहे. आणि मन बदलायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे श्वास. आणि श्वासावरती लक्ष द्या म्हणजे मन बदलेल. आणि मन बदललं तर तुमचं आयुष्य बदलल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आजच्या काळातही भगवान गौतम बुद्धाचं तत्वज्ञान तंतोतंत आपल्याला इथं मान्य करणं गरजेचं आहे. म्हणूनच श्वासाकडे लक्ष द्या, वर्तमानात जगा. वर्तमानाला इंग्लिशमध्ये प्रेझेंट म्हटलेलं आहे. आणि रोज तुम्ही जर श्वासाकडे लक्ष दिलं तर रोज तुम्हाला एक निसर्गाकडून तुम्हाला गिफ्ट मिळणार आहे. प्रेझेंट म्हणजे गिफ्ट. तुम्हाला जीवन जगण्याची कला ही तुम्हाला गिफ्टमध्ये मिळणार आहे. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी Knowledge Spark चॅनलला Subscribe करायला विसरू नका. शेअर करा, Like करा आणि Subscribe जरूर करा. Thank you, thank you very much.